Maharashtra शासनाने रेशन दुकानदारांना रेशन कार्डवर धान्य देत असताना ग्राहकांकडून पास मशीनवर अंगठा घेऊन त्याप्रमाणे नियमानुसार धान्य वितरणाची व्यवस्था केली. ही यंत्रणा आल्यापासून विवादित बनली असून तासनतास दुकानदाराला व ग्राहकाला प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत आपला वेळ द्यावा लागतो. त्यामुळे रेशन कार्ड धारक व दुकानदार या दोघांचाही वेळ वाया जातो. पास मशीनमध्ये येत असलेल्या समस्यांबाबतीत सर्व रेशन दुकानदारांनी वारंवार जिल्हा पुरवठा विभाग, जिल्हा प्रशासनाला सूचित केले असून पास मशीन बनविणाऱ्या कंपनीचे इंजिनियर व अधिकारी गंभीरपणे लक्ष देत नसल्याने रेशन दुकानदारांना दुकान चालवणे डोकेदुखीचे बनले आहे. पास मशीनमध्ये धान्य वितरणाला लागत असलेल्या अधिक वेळेमुळे ग्राहक संतापून रेशन दुकानदाराला दोष देत त्यांच्यावर आपला रोष व्यक्त करतात. अशा परिस्थितीत दुकानदाराने काय करायचे असा प्रश्न निर्माण होत आहे. या विषयावर जिल्हा प्रशासनाने तात्काळ काहीतरी तोडगा काढण्याची मागणी सर्व रास्त भाव दुकानदार अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव तसेच सर्व दुकानदार सदस्यगण तालुका देवळीने केली आहे. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, PULGAON.